श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरु आणि चंद्र यांच्या युतीने तयार होणारा गजकेसरी राजयोग 12 वर्षानंतर पुन्हा एकदा निर्माण होणार असून तो मिथुन राशीत निर्माण होईल, ज्यामुळे समाजजीवन, आर्थिक स्थिती, करिअर आणि वैयक्तिक आयुष्यात सकारात्मक बदल दिसू शकतात. हा कालखंड काही राशींकरता विशेषतः लाभदायक ठरणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या राशींना या राजयोगाचा अधिक फायदा संभवतो. पहिली रास आहे धनु. धनु राशीच्या लोकांसाठी हा कालखंड सप्तम भावावर परिणामकारक ठरणार आहे. विवाहिता लोकांचे दाम्पत्य जीवन अधिक सुदृढ होण्याची शक्यता असून अविवाहितांना उत्तम विवाह प्रस्ताव मिळू शकतो. दीर्घकाळ अडकलेले कामकाज पूर्ण होण्याची शक्यता, मानसिक स्थैर्य वाढ, आत्मविश्वासात वृद्धी आणि समाजात मान प्रतिष्ठा मिळण्याचे योग दिसत आहेत. जुन्या गुंतवणुकीतून लाभ तसेच व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल जाणवतील. यानंतरची रास आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांसाठी गजकेसरी राजयोग कर्मभावावर शुभ परिणाम देणारा ठरू शकतो. कामधंद्यात प्रगती, नोकरीत पदोन्नती, इन्क्रिमेंट किंवा बोनसची शक्यता निर्माण होईल. व्यावसायिकांसाठी नवीन डील, भागीदारी आणि नफा मिळण्याची संधी निर्माण होऊ शकते. नवीन काम सुरू करण्यासाठीही हा काळ अनुकूल मानला जात आहे. एकूणच करिअर क्षेत्रात स्थैर्य आणि प्रगतीचे संकेत स्पष्ट होत आहेत. राहूचा गोचर कन्या राशीच्या पाचव्या भावात होणार आहे. पाचवा भाव हा बुद्धी, ज्ञान, संतान सुख, शिक्षण आणि सर्जनशीलतेचा कारक मानला जातो. त्यामुळे राहूच्या या स्थितीचा कन्या राशीच्या लोकांच्या जीवनावर मोठा परिणाम दिसू शकतो. या काळात बुद्धी अत्यंत तीक्ष्ण होईल, विचार करण्याची क्षमता वाढेल आणि कठीण वाटणारी कामे सोपी वाटू लागतील. करिअरमध्ये जलद प्रगतीची संधी मिळेल. नवे प्रोजेक्ट्स, नवीन संधी आणि आर्थिक स्थैर्य मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल ठरण्याची शक्यता आहे. विशेषतः तांत्रिक क्षेत्र, सायन्स रिसर्च, IT आणि इनोव्हेशनशी संबंधित विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळू शकते. प्रेमसंबंधामध्ये स्थैर्य निर्माण होईल. काही जणांच्या लव्ह लाईफमध्ये सकारात्मक बदल होऊ शकतो. यानंतरची रास आहे मिथुन.
मिथुन राशीतच हा गजकेसरी राजयोग तयार होत असल्याने या राशीसाठी हा काळ विशेष शुभ मानला जातो. वाढती कमाई, नवीन उत्पन्न स्रोत, बेरोजगारांना नोकरीच्या संधी आणि कार्यक्षेत्रात बढती किंवा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना नवी संधी, भागीदारी आणि मोठ्या नफ्याची शक्यता निर्माण होईल. धनप्राप्तीचे मार्ग खुलतील आणि आत्मविश्वासात वाढ होईल. अडकलेले कामे सुरू होतात, यशाचा वेग वाढतो आणि जीवनात सुखद बदल घडू लागतात. या काळात आर्थिक प्रगतीचा मार्ग सुलभ होण्याची शक्यता वाढते. व्यवसाय करणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात नफा मिळू शकतो. परदेश व्यापाराशी संबंधित लोकांना अनपेक्षितरित्या मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये उच्च पद, मोठे प्रोजेक्ट्स आणि प्रभावशाली लोकांची साथ लाभू शकते. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.